तर मित्रांनो, हसताय ना, हसलेच पाहिजे. आज द्रोणाली आणि तिची मम्मी चालली चाळीसगावला, कारण द्रोणालीच्या मावशीच्या मुलीचं लग्न आहे ना, तर त्याचा अस्थिवरांचा कार्यक्रम आहे उद्या. आजचा तुमचा आहे गुरुवार, उद्या शुक्रवारचा कार्यक्रम आहे. तर द्रोणालीची शाळा सुटते 4:45ला, पण ती घरी येते तिला होऊन जातात 5:45. आणि यांची 6:20ला गाडी आहे जळगाववरून, महाराष्ट्र ट्रेन. अरे आता कसं करायचं, गाडी तर 5:45ला येते, मग प्रॉब्लेम होऊन जाईल. काय करू का मग, घेऊन येऊ का तिला?
घेऊन या.
कारण तिची शाळा खूपच शेतांमध्ये, जंगलामध्ये. का जाऊ दे, येईल ती 5:45ला.
नको ना, गाडी ती 6:15 पण होऊन जाते कधी कधी.
असं आहे का? तर मॅडम घालते आता बांगड्या.
या बांगड्या चांगल्या वाटतील का त्याच्यावर, का फक्त याच राहू दे सिंगल सिंगल
वा वा वा, चांगल्या ना गे, लालच मस्त दिसतंय ना.
सिंगल हे नको टाकू त्याच्यात, डबल करू का मग?
हां नाही, तुम्हाला तिथे रांधायचंय, स्वयंपाक करायचा आहे.
एक एकच घालू का दोन घालू?
हां बस, एक एक भरपूर छान वाटतात.
चांगलं वाटतंय का?
हो, मी द्रोणाला घेऊन येतो.
घेऊन या पटकन जा ना.
पटकन घेऊन येतो. चला तर मी आता द्रोणाला घेऊन, चाबी घ्यावा लागेल, चाबी इथे गाडीची चाबी. तर इकडे वृद्धाश्रम आहे,
द हा हा मुकबधीर नाही ते, हा ते लोक
ही मूकबधीर शाळा आहे. मग अंध इकडे.
इकडं वृद्ध आश्रम दाखवते, थांबा मी. हे कौलारूवाल्या घर वृद्ध आश्रम साठी येतं का कोणी?
हा नाही, मग गाडीला वेळ होईल बुवा, गाडी उशीर होईल असं म्हटलं होतं त्यांनी.
नुसतं काही पण डायरेक्ट काही पण.
हा गाडी 5:45ला येते म्हणे तिथे. कशी तुला 4:30 वाजले, अजून किती वाजता सुटते तुझी शाळा?
आणि मग 5 वाजता सुटून जाते, 4:30 नाही वाजले आता, 5ला 6 कमी बस, 4:30 केव्हाचे झाले.
मग हे ग्राउंड आहे इथे, क्रिकेट ग्राउंड, कोठारी क्रिकेट ग्राउंड आहे.
बिचारी पान क्रिकेट क्रिकेट नाही सगळे
अशी जंगलात येते बिचारी द्रोणाली शाळेत. जंगल जंगल.
मोबाईल पडला तर माझं नाव नाही.
रस्ता आहे.
चालवा ना गाडी, काय होतंय मग?
अरे इथे गड्डे आहेत ना ग, बघ केवढे मोठे गड्डे बघ.
चालेल, थांबवून घ्या मग.
<laughs> कसा रस्ता आहे बघ आता इथे कसा आहे बघा गाईस, कसा रस्ता आहे.
कुठे गड्डे?
आलो आम्ही एकदम शॉर्टकट. तिची बस जी आहे ना ती रोज फिरून येते मेन रोडाने. आम्ही वावर वावर एकदम शॉर्टकट.
बस मग आता.
तर मित्रांनो, मी आता द्रोणाला घेऊन आलो. हे बघा, आता द्रोणाला आणलं घरी, तुम्ही बघितलंच.
तुला कानात नाही घालायचे होते ना?
आणि तिची तयारी झाली का ग तुझी?
हो हो
काय द्रोणा, कपडे बदलवले?
हा हा.
वा, झाली आता द्रोणाची तयारी. तर इकडे तयारी करते ती. वा रे वा, शाळेचा ड्रेस बदलवला आता तिने. आता ती चालली मावशीच्या घरी. हा, स्वेटर घाल बरं, थंडी वाजेल, थंडी वाजेल म्हटलं.
किती दोन गाड्या आहेत इकडून घ्या. हे स्वेटर, स्वेट शर्ट आहे ना, झाड आहे.
हे स्वेटर आहे, कानाला पण काहीतरी बांधून घेजो.
नाही.
5:30 होण्यात आले, आमचं घड्याळ 10 मिनिटं पुढे. आधीच भरून ठेवायच्या बॅगा, असं घाई गडबड होते बाई. 5:30ला तर निघून जायला पाहिजे होतं.
उद्या माझ्या फक्त कपडे काढायची, बॅग भरायची, फक्त कपडे टाकायचे. ते एक्स्ट्राची बॅग घेऊन चाललो ना आम्ही आज. एक पण फोर व्हीलर नाही म्हणताना.
खूप घाई घाई होते जाताना. आता ही बॅग भरली, ही पर्स भरली, आता हे माझं ना काही राहून जावं, माझी बॅग घेतली का मी? अरे
मी कंजटल पटक बॅग ना
ए, मी अंतोरलीला चाललो बाई.
त्या
तुला काय कंजटेल आणि कुंजटेल, लोक बाजाराची पिशवी आपले आम्ही आहे ना, अरे युरियाच्या पिशव्या शिवून गावाला जायचो आम्ही कपडे भरून.
तसं जावं. पिशवी तरी चांगली पिशवी.
दादा
आणि एवढी भारी बॅग आहे, तिला शरम वाटते कुठल्याही गोष्टीची.
ना पांढरा रुमाल घे तुझ्या कपाटातून एक.
हो,
बादशाची पोटची तू एकदम.
thank you यार, thank you.
<laughs> काय thank you. बादशाह आहे का तुझा बाप आहे कधी?
म्हटले का असं मला माहिती नाही असं.
लावते कपाट
तुमचा एक रुमाल द्या ना बाप्पा मला, द्या ना.
लग्नाचं नाही, सॉरी. <laughs> मग कशाला विचारतो तू? धावपळ गावाला जायला इतकी धावपळ राहते, त्याच्यामुळे मग माझी कुठे इच्छा होत नाही गावाला धावपळ धावपळ करायची. त्यांच्याच इतक्या हाल बघून माझी कधीच अशी इच्छा होत नाही की यांना कुठे गावाला पाठवावं किंवा स्वतः घेऊन जावं.
हाय मम्मी, तो इकडं बाय
रुमाल घे ना गं, कपाटामधून रुमाल घे ना तुझ्यासाठी.
घेतला, घेत दोन्ही
मोठा रुमाल त्याला बांधायला. बघा ऐकलं का? तो रुमाल घेत नाही.
घे द्रोणा, हे नको करू हुशार की जास्त
पा इकडून गाडीवर जाऊ आता संध्याकाळी बस ते मग.
हवा लागते. ऐकत जा, कानांचं पण हे होतं बरं, सर्दीचे साथ चालू आहे ना, सर्दी खोकल्याची. ट्रेनमध्ये किती हवा लागते आपल्याला. का स्पेशल सीट आहे का, रिझर्वेशन आहे का तिथे?
तरी तू वारे बापू
मॅडम माझा मोबाईलच राहून गेला देवरूममध्ये. का ग कुलूप लावून घेतला आणि माझा मोबाईल तर देव
तुमच्या मोबाईल मध्ये व्हिडिओ बनवताय तुम्ही.
असं आहे का? अरे बापरे, माझं काय डोकं चालतं ते, डोक्यावर चष्मा आहे, बाबा की ऐनक गोष्ट ऐकली ना तशी गोष्ट झाली इकडे. मला वाटलं मोबाईल देवरूम मधून राहिला वाटतं माझा.
व्हेरी गुड, अशीच तरक्की करायची तुम्हाला पुढे जाता.
<laughs> माझ्यासारखा टॅलेंट माणूस जगात नाही, भारतात नाही, जगात तर सोड तू भारतात नाही. हो नाही, हा घेऊन घे, घेऊन घे, घेऊन घे.
आम्ही सांगितलं म्हणे नाही कधी पैसे बघू का कधी काही बघू का. झालं बाई, शेवटपर्यंत तेच गाणं गाणं राहतं तुमचं.
ये निघतो आता 5:30च्या वर होईल.
आपण जाऊ, आपण 5:30 झाले आता.
हा बरोबर जाऊ, म्हणजे आपण रस्त्याला लागायला पाहिजे होतं.
हा छोटा ड्रॉप कोणाचा आहे?
हे चिऊचं बंबू घेऊन घेतलं.
करू लाईट बंद?
हो
नाही काय बोलू थोडा डोका हात मारतो होता.
शिशू काढलं
बरोबर जात मारतो. आता व्हिडिओ बंद करा ना.
मी घरातून बाहेर निघतो.
ते चालू कसं काय होतं एवढं?
चालू आहे, कुलूप कुठे चालू आहे? बरोबर आहे तसंच आहे ना ग?
होय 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 होय, ती एक चावी कुठे ठेवली?
दुकानाचं कुलूप घर ती ठेवली ड्रावर
ती चावी द्या ना. ड्रायव्हरमध्ये बरण्यांमध्ये ठेवली. सॉरी, त्यांच्या बोटाला ते नख खराब आहे, त्याच्यात लागलं. सॉरी सॉरी सॉरी, खरं सॉरी करायला. रुमाल पहिले ठेवते.
तुमचं दोन
दोन मी कपडे ठेवते का नाही? कपडे टाके एक रुमाल आणून.
नाही, पैसे तुम्ही घेऊन
तू बांधशील का मी बांधू ग?
माझे माझा
तू बांधू शकतो, तू बांधशील का मी बांधू?
चला, वेळ झाला. सर्व घराला कुलूप लावले गेले आणि आता पाण्याची ताण लागली. बरं, अजून तुम्हाला अमेरिकेला विमानाने जर कुठे जायची वेळ आली ना, ते विमान सुटून जाईल तरी तुम्ही निघणार घरातून. हा विमान असं काही दुसरं पकडता येतं का? काही ट्रेन आहे का? हा, हे ज्या विमानाचं तिकीट काढलं त्याच विमानाचं
घ्या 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 ना घ्या.
काढलं का तिकीट?
पैसे सापडले बरं. चला वळाली मागं.
नाही का, अजून 15-20 मिनिटं बाकी आहे. हा
माकड पा, माकड पा.
कुठे?
तो काय तो बसलाय.
मला तर काही दिसत नाही.
जाऊ दे. एवढे बॅग सुद्धा धरलेत आपले तिच्या.
हे कोणाचं तिकीट आहे?
बघा बरं पाचोरा का?
बघ ग, वाच.
जलगाव टू पाचोरा.
तुमचं किती लागले? 130.
आम्हाला 50-50 लागले, तुम्हाला 20.
हा हा,
त्या कलरचा शर्ट.
जा व्यवस्थित ठेवलं मी. द्रोणा, ए द्रोणा, कुठे गेले? कुठे आहे ग? चल मग, हा बाय बाय. पाचोरा स्टेशनला उतरलो मी, ते चालले आता चाळीसगाव.
ओके. गाडी माटा गाडी राहू दे, राहू दे भाऊ. काका हात लावा, हरला हात लावा समोर. मिनिटं सारखा मागे.
स्टेशनच्या बाहेर डीजे आणलेला आहे. आता ते रिटायर सैनिक बाहेर येतील आणि डीजेच्या स्वागतामध्ये मग घरी जातील ते. तर अशा पद्धतीने रिटायर सैनिकांचं, आर्मी मॅनचं स्वागत केलं जात आहे.